एक दोन महिन्यासाठी.
हां.
ओके, सो एक दोन महिन्यासाठी नागपूरला जाणार आणि हेच कमवायचं असतं ॲक्च्युली आयुष्यामध्ये. आता एवढी लोकं सोडायला आली जाताना आणि याच्यापेक्षा दुसरं आपण काही कमवू शकत नाही. जरी तुम्ही किती पैसे कमवलेत तरी पण त्याचा काही उपयोग नसतो. आणि जीवनाची जी वास्तवता आहे ना, ती खरी वास्तवता हीच आहे, काही म्हणा तुम्ही. तर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे या कौटुंबिक व्हिडिओमध्ये आणि खूपच मजा येते. आणि आता याच्या पुढे शक्यतो daily blog येत राहतील आमचे. याच्या माध्यमातून हा प्रयत्न असेल की आपल्यापर्यंत रोज यायचं आहे आणि काहीतरी थॉट घेऊन यायचं आहे आणि काहीतरी नाविन्यपूर्ण आणायचं आहे. जसं की आपण असं म्हणतो की प्रत्येक सर्वसामान्य माणूस, आपण सगळेच सर्वसामान्य, इव्हन मी तर म्हणतो की भारत भारत देश हा पंच्याण्णव टक्के सर्वसामान्य लोकांचाच देश आहे. त्याच्यामुळे आपल्याला असणाऱ्या एकमेकांबद्दलच्या अडचणी सगळ्या आपल्या सारख्या आहेत, वेगळं काही नाही आहे. पण हेच एका वेगळ्या माध्यमातून आणि ह्या अडचणी, मग त्याच्यातून येणारा सक्सेस, मग चढ उतार, मग दुःख, मग त्याच्यानंतर येणारं सुख, हा सगळा ऊन सावल्यांचा खेळ हा प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असतो. हेच सगळं आपल्यापर्यंत घेऊन येतोय. आपल्याला पाहायला देखील नक्कीच आवडेल आणि आपण नक्की एन्जॉय करायची खात्री आहेच म्हणा. तर हे सगळं करताना ॲक्च्युली आम्हाला खूप मजा येते, म्हणजे खरं सांगायचं तर. कारण एकतर पूर्वीच्या काही डायरी लिहायची माहिती आहे ना, की डायरी लिहून त्यांच्या आठवणी जतन करायचे. या माध्यमातून एक आठवणी पण जतन होतात, याचं एक बरं वाटतं, आनंद वाटतं. सो आता किचनमध्ये एक एक खूप महत्त्वाचं काम चालू आहे. तर काय काम चालू आहे ते आपण जस्ट बघूया. याला महत्त्वाचं काम म्हणतोय ना, त्याला पण रिझन आहे. So you can see this, the important work going on. आणि एवढी भांडी पण घासून झालेली आहेत. So thank you very much.
Welcome.
तर असं आहे की म्हणजे हे म्हटलं पाहिजे ॲक्च्युलीमध्ये, कारण आपल्या घरातल्या प्रत्येकाच्या घरातल्या गृहिणी त्यांच्या त्यांच्या घरासाठी, कुटुंबासाठी खपत असतात. आणि एकच गोष्ट रोज करणे याला खूप महत्त्व आहे आणि रोज केल्यामुळे ती गोष्ट कंटाळवाणं होऊ शकते. फॉर एक्झाम्पल, हातामध्ये एक मोबाईल सरळ पंधरा मिनटं धरून बघा, पंधरा मिनटं सोडा, पाच मिनटं धरून बघा, तेही होत नाही आपल्या ह्याच्याने, म्हणजे त्रास होतो. तर हीच गोष्ट रोज करायची, कुटुंबासाठी उठायचं आणि रोज करायची, हे एक चॅलेंजिंग काम असतं. So I am giving one salute to all होम मेकर्स या सगळ्या गृहिणींना पुन्हा एकदा सन्मान देतो मी. आणि
Thank you. तुम्हाला मंडे टू सॅटर्डे ऑफिस असतं, पण तुम्हाला संडेला हक्काची सुट्टी असते.
हो हो
पण ही सुट्टी स्त्रियांना कधीच मिळत नाही.
निश्चित
उलट संडेला काम वाढतं, कारण घरात जेंट्स असतात, मुलं असतात, त्यांची सुट्टी, मग काय काय फरमाईश असतात, त्यामुळे
वाढतं काम. हो, आणि प्रत्येक आणि <laughs> प्रत्येकाच्या फरमाईश असतात, त्याच्यामुळे हे सगळं फुल डे बिझी जातो.
फुल डे बिझी जातो उलट संडे.
होय नक्कीच. सो असं आहे. सो सॅल्यूट हा केलाच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय म्हणजे आप अजून काम करण्याची उर्मी येत नाही माणसाला. <clears throat> म्हणजे बघा ना, आपण ऑफिसमध्ये काम करतो आणि आपलं काम रेकग्नाईज जर झालं नाही तर आपल्याला किती वाईट वाटत असतं, खूप वाईट वाटतं. तसं घरामध्ये पण होऊ शकतं. आणि शक्यतो घरामध्ये काम करणाऱ्या ज्या स्त्रिया असतात त्या जरी कमवत्या नसल्या ना तरी पण गौर फरमाईये, तरी पण त्यांचं काम हे पुरुषांच्या बरोबरीचं असतं, तोडीस तोड असतं. कारण अखंड घर चालवायचं आहे, घराचा हिशोब बघायचा आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो की प्रत्येक स्त्री आहे ना, ती प्रत्येक स्त्री एक चांगली मॅनेजर असते. कारण म्हणजे अगदी सुईपासून ते अगदी घरातल्या मोठ्यात मोठ्या गोष्टीचं व्यवस्थापन करण्यापर्यंत, म्हणजे पटकन तुम्हाला एखादी गोष्ट लागली घरामध्ये, सुई जर लागली किंवा रीड लागलं तर तुम्ही आत्ताच्या आता हा व्हिडिओ बघताय, व्हिडिओ संपल्यानंतर लगेच तुम्ही आठवून बघा की तुमच्या घरामध्ये पुरुषांनी की हे रीड वगैरे असेल किंवा सुई दोरा कुठे ठेवलाय म्हणून. पण तेच तुमची आई असेल, तुमची बायको असेल, यांना विचारलं तर दुसऱ्या मिनिटाला तुमच्या पुढे येईल, हे शंभर टक्के. इतकंही काम महत्त्वाचं आहे. ठीक आहे, असो, प्रत्येकाची सोच वेगवेगळी असते, पण अशा प्रकारे काहीतरी वेगळे विचार ठेवले पाहिजेत, कारण हेच विचार आपल्याला म्हणजे आपला संसार, आपलं कुटुंब सुखी करणार असतात.
पण घरातली भाजी संपलेली आहे, त्यामुळे उद्या संध्याकाळला जर भाजी खायची असेल तर ती घरी आणावी लागेल.
हे बघा, म्हणजे असं आपल्याकडे म्हणायची पद्धत आहे, तुम्हाला माहिती असेल की नाही माहिती नाही, पण लग्न केल्यानंतर माणसाला आणा लागतं.
हम्म.
आणा आणा लागतं म्हणजे काय, हे आणा, ते आणा, भाजी आणा, कपडे आणा, असं आहे.
हम्म. ते आणा.
पण ते काय त्याला पर्याय नाही आहे, कारण काही घर चालायचं म्हटल्यावर हे सगळ्या गोष्टी आल्याच.
हम्म.
पण take it as a joke only. सकाळी आहे ना प्रत्येकाची गडबड असते आणि प्रत्येकाला ऑफिस जायचं असतं, कामधंद्यावर जायचं असतं, कुठे ना कुठे तरी जायचं असतं फायनली. आणि ऑप्शन नसतो, कारण मुंबईमध्ये राहणं एवढं सोपं नाही आहे. म्हणजे पैसे कमवावेच लागतात, तुम्ही काही करा.
आणि जीवनाची जी वास्तवता आहे ना, ती खरी वास्तवता हीच आहे. काही म्हणा तुम्ही, तर काय पण असू दे, कामावरून सुटल्यावर जे माणसाला समाधान मिळतं ना, दुसऱ्या कशामध्ये पण नाही. आणि स्टेशन स्टेशन म्हटलं तर प्रत्येकाच्या आवडीचं ठिकाण. आणि काय बोलू शकतो यार, स्टेशन जर नसेल तर काय पण होऊ शकत नाही माणसाच्या आयुष्यात. सो ही सगळी माणसं आता स्टेशनवरून बाहेर पडलेली आहेत, तसाच मी पण. आणि या गर्दीचा एक भाग. आणि खरोखर म्हणजे बघा ना, प्रत्येक म्हणजे मुंबईत राहणारा तरी प्रत्येक माणसाचा कामाचा भाग म्हणजे त्याचं स्टेशन. म्हणजे सकाळी उठायचं आणि पहिलं स्टेशन गाठायचं आणि मग तिथून पुढे सुरुवात, असं आहे. सो खूप सारे लोक आहेत की जे स्टेशनचा म्हणजे स्टेशन हा त्यांच्या आयुष्याचा एक भाग आहे प्रत्येकाच्या. पार्किंग लॉट, अभी है गाडी निकालने की, हे देखो. अरे बाप रे, या दोघं गाड्यांच्या मध्ये अडकले गाडी. करतोय. ओके, धन्यवाद, thank you. छान राहा, व्यवस्थित जा. सो काही नाती जी असतात ना, ती रक्ताच्या नात्याच्या पलीकडची असतात. आणि मी ऑफिसवरून डायरेक्टली एका कामासाठी आलो आहे, म्हणजे काम काही नाही विशेष, पण आमच्या आजी चालल्यात नागपूरला. तर तुम्हाला दाखवतो कोण आजी आहेत. नमस्कार आजी.
नमस्कार.
आणि या हर्षाताई आहेत आणि सगळी आमची मंडळी ही बघा, ही छोटी मोठी पिल्ली चिल्ली सगळे सोडायला आलेले आहेत. कारण किती महिन्यासाठी जाणार? एक दोन महिन्यासाठी.
हा.
ओके, सो एक दोन महिन्यासाठी नागपूरला जाणार. आणि हेच कमवायचं असतं ॲक्च्युली आयुष्यामध्ये. आता एवढी लोकं सोडायला आली जाताना, आणि याच्यापेक्षा दुसरं आपण काही कमवू शकत नाही. जरी तुम्ही किती पैसे कमवले तरी पण त्याचा काही उपयोग नसतो. अशा वेळेला वेळेला आपल्याला माणूस कामाला आला पाहिजे. आणि हे त्यांनी कमवलं आहे हे सांगताना मला अतिशय आनंद होतो आहे आणि अभिमान भरून येतो आहे त्या गोष्टीचा, अभिमान वाटतो आहे. सो हे सगळे सामान घेऊन आता चाललेले आहेत आणि कॅब पण बुक केले. And this person is Viraj, young man.
Hello.
आणि याचं सांगायचं झालं ना तर हा खूप मोठा आर्टिस्ट आहे. आणि त्याचबरोबर काय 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 करतो सांगतो आता.
डान्स करतो आणि क्रिकेट सुद्धा खेळतो.
आणि कुठलं काय वाजवतो? Piano, happy birthday song, आणखीन काय काय?
Piano. खूप अ, आपलं क्रिसमसचे गाणे काय काय.
आणि what you want to be, तुला काय व्हायचं आहे?
Probably cricketer.
Why probably?
पाहू आता.
How much probability? Eighty percent, ninety percent, hundred percent?
Fifty fifty fifty.
Okay, fifty fifty percent आहे प्रोबॅबिलिटी. आणि क्रि क्रिकेटर जर नसेल तर?
Actually rare आहे. हा.
क्रिकेटर नसेल तर
प्रॉबेबली मी आर्टसोबतच कंटिन्यू करेल. जर क्रिकेटिंगमध्ये नाही झालं तर मग मी आर्टसोबतच कंटिन्यू करेल आणि continue as a artist.
येस, So okay, तू आता गावी चाललाय तर टेक अवे मेसेज माझ्याकडून तुला काय माहिती आहे का? आजीला त्रास द्यायचा
नाही.
नाही.
एनिवे नाही, कळलं ना?
चला.
फायनली घरी आलो आणि आजींना पण सोडलं, म्हणजे त्या नाशिक नागपूरला गेले आत्ता आणि आम्ही घरी आलो. आणि घरी एकदम फक्कड, एकदम एक नंबर बेत आहे. ओळखा बघू. आणि मिसळीशिवाय कांदा आणि कांद्याशिवाय मिसळ हे कॉम्बिनेशन होऊ शकत नाही. सो म्हणजे आमच्याकडे आत्तापर्यंत चाललं होतं की कांदा कापायचा की नाही, कापायचा की नाही. तर आता आदेश आलेला आहे, कांदा पाहिजे. आणि मला आहे ना खूप छान प्रॅक्टिस आहे कांदा कापायची. आणि बाहेर जसा भेळवाले कांदा कापतात तसा एकदम बारीक छान कांदा कापता येतो मला असा. आणि हा असा एकदा कापून झाला ना की त्याला परत एक असा आडवा हात मारायचा, म्हणजे अजून अजून बारीक होतो, एकदम तीव्र बारीक असा.
म्हणजे काय होतं?
आहे रेडी झालाय मस्त. चलो,
तिला खूप भूक लागली,
असा ताव मारायचा त्याच्यावर
गरम आहे.
तिला सुचत नाहीये काही.
ना, म्हणजे डिशवर डिश आहे, खतरनाक काम, एक नंबर. मिसळ खाल्ली आणि आता मँगो शेक एक नंबर. बघूया, हे बघा,
एवढं नको. हा गेल्या वर्षीचा रस आहे,
बापरे,
मँगो शेक नाही, mango milk shake.
Mango milk shake,
ice cream सारखं लागेल.
हा खूप गार. बघूया टेस्ट. हम्म, जबरदस्त, थंडगार. हम्म, आणि हा जो आहे ना तो आटवलेला रस आहे आणि आटवलेल्या रसाचा
घे. नाही आटवलेला असा नाही खूप, थोडासा गरम करून ठेवलेला टिकण्यासाठी,
हम्म हा असा आहे, त्यामुळे त्याचा मिल्कशेक म्हणजे खतरनाक लागतो आणि काय आता त्याला तोडच नाही, क्योंकि उसमें मलाई भी बहुत सारा रहता है.
साखर घालून गरम करून. हा.
ये देखो, इसके साथ मलाई भी है.
हम्म.
फायनली ये बन रहा है. सावकाश सावकाश, हळू हळू, गडबड नका करू. जबरदस्त. हाँ,
माती, मनी प्लांट आणि मी.
हम्म. काय आहे, प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग असतो. कुणाला असं वाटतं की मनी प्लांट आपल्या घरामध्ये आणलं की आपल्याकडे जरा पैसे खिशात वाचतील.
हम्म.
मे बी खरं असेल नसेल माहिती नाही, पण यांनी आज आणलेलं आहे मनी प्लांट. आणि अजून एक ठिकाणाची श्रद्धा आहे, अंधश्रद्धा जे काय असेल ते, की म्हणे दुसऱ्याच्या घरातून आपण ते चोरून आणावं आणि आपल्या घरी लावावं असं म्हणतात. आता ते त्याच्यामध्ये खरं खोटं काही माहिती नाही आहे आम्हाला.
पण आम्ही चोरून आणलेलं नाहीये,
आम्ही विचारून आणलंय.
आम्ही चोरून नाही आणलाय, आम्ही विचारून आणलाय यांनी.
आम्ही मागून आणलाय.
आणि अशी श्रद्धा आहे की हे असं म्हणजे मनी प्लांट लावलं की आपल्याकडे चार पैसे येतात. तर आता आम्ही मनी प्लांट लावतोय आणि हो भरपूर पैसे येतात असं ऐकलंय आम्ही, ती श्रद्धा तरी आहे.
भरपूर पैसे आहेत.
सो बघूया, लावा ईश्वरी पटकन, चला.
ह्याला असे भो हे करू ना की माती इथे करू.
हम्म.
अगं बंद नाही केलं.
वाव
असं हे करू नकोस, सांडशील. हे बघ, असं पूर्ण हे करायचं.
झक्कास, दोन चमचे घे. वा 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 वा, अप्रतिम, मजा ही मजा. Butterscotch ice cream with mango shake. Yes.
न- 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 बंद करू.
तो भाई इसका मतलब है ये सोने पे सुहागा, आईस्क्रीम विथ शेक. आणि हा पहिला सिप.
मला थोडस द्या, थोडस, एक
हा हा. हम्म.
जबरदस्त.
एक चमचा.
नो,
हम्म काय ग?
जे आवडीचं असेल ना ते जास्त आवडीचं असतं, आणि जे अजिबात आवडीचं नसेल ते अजिबात आवडीचं नसतं. हे समजून घ्या विषय, है ना ईश्वरी?
हे सगळं मी एकटी खाणार आहे.
नाही,
बाप रे, ये तो बहुत ना इंसाफी है फिर, है ना? हे बघा परत एकदा, परत परत बघावं असं.
हे माझं थोडं मी डेकोरेट केलंय
मँगो शेक, येस, मस्त. बघू दे. हे बघा ईश्वरीचं डेकोरेशन, झकास, मस्तच मस्त.
आणि पहिलं वरचं वरचं आईस्क्रीम खाणार.
हम्म. आ, जबरदस्त. संपलं
आता नाही मिळणार.
का?
नाही, एक ग्लास सगळ्यांना एक ग्लास मिळणार.
थोडं हे बघ ना, सगळं संपलं का? द्या रे कोणतरी मला, द्या द्या कोणीतरी द्या,
नाही,
संपलंय आता.
थोडंसं तरी द्या कोणीतरी.
त्यांनी पण संपवलं.
आणि हे आहे ना पण शिल्लक अजून, हे काय, हे पण आहे अजून, हे काय द्या ना, संपलं माझं, लवकर द्या कोणीतरी मला.
मी तर पे असं नाही, मग तू हळूहळू प्यायचा होता ना.
बस बस.
ठीक आहे बाय.
आता आम्ही सगळ्यांनी असा मनसोक्त मँगो शेक खाल्लाय, प्यायला आहे प्यायला आहे.
प्यायलाय तो.
आणि ही मलाई राहिलेली शिल्लक आहे, ही मलाईची पातेली मी मस्त पूर्ण चाटून घेणार, अगदी स्वच्छ करणार, कारण हे माझं एकदम आवडी आवडीचं काम आहे.
खातात मँगो शेक.
आता हे मस्त खाऊन पिऊन खूप असा अंगावर आलाय रस, त्याच्यामुळे आता साडेनऊ वाजलेले आहेत आणि काही वेळातच falling a deep sleep.
दहा दहाला आम्ही झोपणार.
So yes,
मस्त.
so have a sweet dream आणि मस्त मस्त मजा करा.
हा बस.
आणि काय म्हणतात की कमेंट करा एकतरी, आपण आम्ही आमच्या आपल्या कमेंटची सगळं करा आणि आम्ही आपल्या कमेंटची नक्की वाट बघू, कारण हा सगळा प्रपंच तुम्हाला कसा वाटतोय हे आमच्यापर्यंत कळणं पण फार महत्त्वाचं आहे.
लाईक, शेअर, कमेंट सगळं करा.
तर कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला माहिती आहे तुम्ही सबस्क्राईब करणारच आहात.